मित्रांनो, प्रेमकथा म्हणजे नेहमी गुलाब, रोमॅन्टिक गाणी आणि हॅप्पी एंडिंग असं नसतं. काही प्रेमकथा गोड वाटत असल्या तरी त्यात लपलेलं असतं कटकारस्थान. ही गोष्ट आहे एका तरुण कपलची. दोघं प्रेमात वेड्यासारखे गुंतलेले. महिन्याभरानंतर त्यांनी ठरवलं, चला थोडा वेळ आपण दोघं एकटेच घालू, मोबाईलपासून दूर, दुनियापासून दूर, फक्त तू आणि मी. दोघं एका हॉटेलमध्ये गेले. रूम नंबर दोनशे तीन. एकदम साधीशी खोली. आत गेल्यावर वातावरण हलकं, रोमॅन्टिक झालं. दोघं बोलले असले. खूप दिवसांपासून न भेटल्याचा हिशोब चुकता केला. त्या दिवसाची आठवण त्यांना आयुष्यभर खास राहील असं त्यांना वाटलं. पण मित्रांनो, त्याच रूमच्या एका कोपऱ्यात एका बल्बच्या होल्डरमध्ये आधीपासूनच लपवलेला होता सिक्रेट कॅमेरा. त्यांचा प्रत्येक हसणं, प्रत्येक क्षण, प्रत्येक गप्पा, प्रत्येक रोमॅन्टिक क्षण सगळं त्या कॅमेऱ्यात कैद झालं होतं. काही दिवसांनी मुलाच्या मोबाईलवरती अचानक मेसेज आला, तुमच्या खास क्षणांचा व्हिडिओ माझ्याकडे आहे, तो व्हायरल व्हायला नको असेल तर मला एक लाख रुपये दे. बस, हा मेसेज पाहून मुलाच्या अंगावर काटा उभा राहिला, घाम फुटला. मेंदूत एकच विचार आला, जर हा व्हिडिओ बाहेर गेला तर माझं आयुष्य, माझ्या कुटुंबाचा मान सन्मान, माझ्या प्रेयसीची इज्जत सगळं संपेल. त्यानं घाईघाईत रिप्लाय केला, प्लीज थोडा वेळ द्या, मी विचार करतो. आणि दबावाखाली येऊन पाच हजार रुपये ऑनलाईन पाठवले. पण मित्रांनो, ब्लॅकमेलरला एकदा पैसे दिले की त्याची भूक अजून वाढते. त्यानंतर नवे मेसेज, नवीन धमक्या सुरू झाल्या. तो मुलगा घाबरला होता, पण शेवटी त्यानं धाडस दाखवलं. तो आणि त्याची प्रेयसी थेट पोलिसांकडे गेले. पोलिसांनी गुन्हा दाखल करून चौकशी सुरू केली. मोबाईल ट्रॅक केले, पैशांचे ट्रान्झॅक्शन तपासले आणि मग मित्रांनो, जे धक्कादायक गोष्ट बाहेर आली ती ऐकून तुम्ही थक्क व्हाल. हा कट रचला होता कुणी अनोळखी टोळीने नाही, तर त्या मुलीच्या बेस्ट फ्रेंडनं. ही बेस्ट फ्रेंड जी रोज फोन करायची, जी सगळं जाणून घ्यायची, जी तू माझ्या बहिणीसारखी आहे असं बोलायची, तिनंच आपल्या प्रियकरासोबत आणि एका साथीकारासो साथीदारासोबत मिळून हा डाव रचला. गर्लफ्रेंडनं तिला सांगितलं होतं ती आपल्या बॉयफ्रेंडला भेटायला हॉटेलमध्ये जाणार आहे. त्यावेळी खोली बुक करायला मदत केली तीही हिनेच आणि तिथंच आधीपासून कॅमेरा लावला. म्हणजे मित्रांनो, ज्याच्यावर जास्त विश्वास ठेवतो तोच घात करतो, हे वाक्य इथं शंभर टक्के खरं ठरलं. या प्रकरणात तिन्ही आरोपींची मानसिकता काय होती? त्यांना पैशाची प्रचंड लालसा होती. एकदा व्हिडिओ हातात आला की कपल घाबरून आपल्याला लाखो रुपये देतील असा त्यांचा विश्वास होता. बेस्ट फ्रेंडलाच माहीत होतं की ही माहिती खरी आहे म्हणून कपल लगेच घाबरेल. पण मित्रांनो, त्यांनी एक गोष्ट विसरली, माणूस भीतीनं काही काही गप्प बसेल पण कायमचं नाही. पोलिसांनी आरोपींना पैसे घेण्यासाठी बोलवलं, सर्व्हिलन्स ठेवला आणि योग्य वेळ साधून तिन्ही आरोपींना रंगेहात पकडलं. त्यांच्यावर ब्लॅकमेलिंग, कट रचणे, I T ॲक्टसह अनेक गंभीर कलमं लावली. आता त्यांना न्यायालयात शिक्षा होणारच आहे. ही घटना आपल्याला मोठा धडा देते. आपलं प्रायव्हेट लाईफ कुणासमोरही उघडं करू नका. विश्वास ठेवताना मर्यादा ठेवा आणि सगळ्यात महत्त्वाचं, अशा प्रकरणात गप्प बसू नका, थेट पोलिसांकडे जा.
मित्रांनो, आजकाल सोशल मीडियाचा काय आहे, एका व्हिडिओमुळं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. त्यामुळं गुपित सांगायचं तर स्वतःलाच सांगा. बेस्ट फ्रेंड नावाखाली सगळं सांगणं हा कधी कधी धोकादायक प्रकार ठरतो. या कपलचं आयुष्य उद्ध्वस्त होणार होतं, पण त्यांनी वेळेत धाडस दाखवलं आणि पोलिसांकडे गेले. नाहीतर आज तो व्हिडिओ कुठं कुठं व्हायरल झाला असता याची कल्पनाही करायला भीती वाटते. म्हणूनच मित्रांनो, मित्र जवळ ठेवा पण अंधविश्वास ठेवू नका. पैसा, मत्सर आणि ईर्ष्या या तिन्ही गोष्टी माणसाला माणूस म्हणून राहून देत नाही. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशा प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.